नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे एकदम छान अशा सेमी जॉर्जेट साड्या. तर इझी तुम्ही कॅरी करू शकता, इथल्या इथं वेअर करू शकता. तर चला एक एक करून बघूया. आणि याची प्राईज आहे फक्त 1450 रुपये. तर ह्याच्यावर ऑल ओव्हर मी आज घातलेला आहे पॅटर्न, तो हा जो मी घातलेला आहे तो सुद्धा यातलाच पॅटर्न आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे. असं त्याचं ड्रेपिंग बसणार, जे मी आता साडी तुम्हाला दाखवते त्याचं. तर हा असा रॉयल ब्लू कलर आहे with parrot green contrast border, छान अशी बॉर्डर आहे. ऑल ओव्हर साडीवर जाल डिझाईन आहे आणि साडीचा जो पल्लू येणार तो असा येईल, हा येईल तो पल्लू. आणि तुम्ही बघू शकता की साडी किती लाईट वेट आहे. हे बघा, एकदम हलकी फुलकी साडी आहे. ज्यांना साड्या नेसायला येत नाहीत त्यासुद्धा लेडीज इझिली साडी नेसू शकतात, इतकी लाईट वेट साडी. आणि त्याचं ब्लाऊज जे आहे ते आहे असं ब्रोकेटमध्ये. तो मी तुम्हाला घेऊन दाखवते, बघू शकता. आणि ह्याला जे कॉन्ट्रास्ट डिझाईन आहे, बॉर्डर आहे पॅरेट ग्रीन, खूप सुंदर दिसते आणि एकदम लाईट वेट साडी आहे. तुम्ही इथल्या छोट्या फंक्शन्सला वगैरे पण इझिली वेअर करू शकता. तर पुढचा कलर आहे तो आहे lemon yellow colour with brown contrast. हा बघा, ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येणार जाल डिझाईनमध्ये आणि त्याचा पल्लू येणार तो कॉन्ट्रास्ट मरून कलरमध्ये आणि हा येणार ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस. तर या साडीची किंमत आहे फक्त 1450 रुपये आणि एकदम फ्रेश कलर आहे. बॉर्डर एकदम मस्त आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे या साडीचा. पुढचा कलर आहे तो आहे bottle green, bottle green with mustard yellow colour. बघा, ऑल ओव्हर जाल डिझाईन येणार असं साडीवर आणि साडीचा जो पल्लू येईल तो येणार असा, त्याच्यावर सुद्धा कोयल्यांची डिझाईन आहे आणि हा आहे तो ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट.
मी तुम्हाला घेऊन दाखवते. बघू शकता तुम्ही, इतकी हलकी फुलकी साडी आहे, खूप सुंदर आणि एकदम लाईट वेट साडी आहे. इझी टू कॅरी आहे आणि इझी टू वॉश आहे. पुढचा आहे तो आहे parrot green colour with royal blue contrast. हे बघा, तर हा येईल तो त्याचा पल्लू येणार, छान असा पल्लू आहे. आणि हा आहे तो त्याचा ब्लाऊज, ब्रोकेटमध्ये ब्लाऊज. तर घेऊन दाखवते मी तुम्हाला. हे बघा. तर तुम्हाला यातले कोणतेही पॅटर्न्स जर कलर्स आवडले असतील तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअपच्या नंबरवर सेंड करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर अजून व्हरायटी बघायची असेल तर आमच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.